नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार वीस मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपल्याला नवीन नवीन शेतमाल बाजारभावाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला चारशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे दोनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर सतरा हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे बारा हजार एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सातशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.